नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे माधुरीची लाईफ. तर मंडळी, राशन कार्ड धारकांसाठी आहे एक न्यू अपडेट. तर अपडेट कोणती आहे तर बघा, राशन कार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे. जर कोणती बातमी आहे तर हे पहा, राशन कार्डमधून ही सेवा केलेली आहे बंद. तर कोणती सेवा केलेली आहे बंद याबाबत आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. चला तर त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, शिधापत्रिका धारकांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता तुम्ही नव्याने शिधापत्रिका काढत असाल तर तुम्हाला पिवळे, केशरी किंवा पांढरे राशन कार्ड मिळणार नाही. कारण काय आहे की आता राशन कार्डची छपाई बंद झाली आहे, म्हणजे पूर्णपणे राशन कार्ड बनवणे बंद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे येत्या दिवसात राज्यात तुम्हाला कोणतेही राशन कार्ड मिळणार नाही. बघा, आता तुम्ही राज्यात कुठं पण राशन कार्ड काढायला गेले तर तुम्हाला राशन कार्ड मिळणार नाही, कारण की राशन कार्ड बंदच आता बंद झालेलं आहे. पण याला पर्याय म्हणून तुम्ही ई राशन कार्ड वापरू शकणार आहात. तर ई राशन कार्ड कसे आहे ते पण मी तुम्हाला एक व्हिडिओ स्पेशलमध्ये व्हिडिओ बनवून त्याची पूर्ण माहिती सांगणार आहे. पण तुमच्याकडे असलेले राशन कार्ड व्हॅलिड राहणार आहे. जे तुम्ही आता पिवळ्या कलरचे, शेंद्री कलरचे किंवा पांढऱ्या कलरचे राशन कार्ड वापरत आहात ना, ते पूर्णपणे आता व्हॅलिड होणार आहे. तर मंडळी, आता याचे कारण काय आहे तर बघा, राशन कार्डची छपाई बंद करण्याचे कारण म्हणजे ई पॉसद्वारे आपण लाभार्थ्यांना थंब देऊन माल वितरित करतो करत असतो. बघा, आता तुम्ही जेव्हा केव्हा पण राशन घ्यायला जाता तर जाता तर तुम्हाला थंबच द्यावा लागतो. पण याआधी या वितरित केलेल्या मालाची रेशन कार्डवर त्याची नोंद घेतली जात होती. म्हणजे बघा, तुम्ही किती राशन आणलं, पाच किलो गहू, दहा किलो तांदूळ असं त्याच्यावर नोंद केली जात होती. पण आता काय आहे की आता ई पॉस असल्यामुळे आपल्याला ऑनलाईन नोंदणी ठेवता येते. ई पॉस जर कसं तुम्ही अंगठा लावला तेव्हाच तुम्हाला समजणार समजते की तुम्हाला किती राशन देण्यात आलं आहे, तुम्ही किती घेतलं आहे, याची सर्व माहिती सरकारला कळते. त्यामुळे शिधापत्रिकेची छपाई आता बंद करण्यात आलेली आहे. ई शिधापत्रिका व्हॅलिड असून त्याचा वापर कोणत्याही शासकीय कामासाठी करता येईल. बघा मंडळी, ई ई शिधापत्रिकेचा वापर तुम्हाला कोणत्याही शास्त्रीय कामाकरता पण करता येणार आहे. तसंच सरकारी योजनेचा लाभ पण लाभ पण तुम्हाला यातून घेतल्या घेता येणार आहे. म्हणजे तुम्ही यातून जशी ई शिधापत्रिकेतून तुम्हाला याच्यातून सरकारी कामाचा पण लाभ भेटणार आहे आणि शासकीय कामासाठी पण तुम्ही या योजनेचा याचा लाभ घेऊ शकता. ई तर मंडळी, आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की ई राशन कार्डचं वर्गीकरण कसं होणार? तर बघा, उत्पन्न गटानुसार आपल्याकडे राशन कार्डचे वर्गीकरण केलेले आहे. बघा, दारिद्र्य रेषेखालील नागरिकांना पिवळे राशन कार्ड दिले जाते, पण सामान्य कुटुंबासाठी म्हणजे अत्यंत लाभार्थ्यांनाच पिवळे आणि आर्थिकदृष्ट्या संयम असणाऱ्या नागरिकांना पांढरे राशन कार्ड दिले जाते. पण परंतु या राशन कार्डची छपाई आता पूर्णपणे बंद होणार आहे. पण बंद झाल्यावर आपल्याला ई राशन कार्डमध्ये याचे वर्गीकरण कसं होणार असाही प्रश्न पडलेला असणारच आहे. पण यावेळी काय होणार आहे की बघा, रा ई राशन कार्डवर लाभार्थी कोणत्या गटातील आहे हे नमूद असणार आहे. म्हणजे त्यामुळे तुमच्याकडे पिवळं राशन कार्डच्या पात्रतेचे आहे का पांढरे आहे का शेंद्रे आहे, त्यामुळे कोणत्याही योजनेचा लाभ घेताना किंवा देणाऱ्याला याची माहिती असणार आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही योजनेचा, सरकारी योजनेचा लाभ घेत असणार तर त्याच्यावर तुमची माहिती पूर्णपणे डिटेल्समध्ये येणार आहे की तुम्ही कोणत्या याच्यातून पात्र असणार आहात. पण आता तुम्ही नवीन नव्याने राशन कार्ड काढायला गेला तर तुम्हाला ई शिधापत्रिकाच मिळणार आहे. तुम्हाला प अगोदरल्यासारखे पिवळे, शेंदरी किंवा पांढरे राशन कार्ड मिळणार नाही आहे. तुम्हाला ई शिधापत्रिकाच मिळणार आहे. तसंच ज्यांच्याकडे छापलेली शिधापत्रिका आहे त्यांना जर दुय्यम ई राशन कार्ड हवं असेल तर त्यांना त्यासाठी अर्ज पण करता येणार आहे. बघा, आता आपल्याकडे अगोदर पिवळी, शेंदरी, पांढरी राशन कार्ड आहे आणि तुम्हाला जर ई राशन कार्ड हवं असेल तर तुम्हाला त्यासाठी अर्ज पण करता येणार आहे. बघा, सध्याच्या घडीला राज्य सरकारकडे जितके शिधापत्रिका उरले आहेत त्याचं वितरण करून ते संपुष्टात आणण्यात येणार आहे. पण त्यानंतर संपूर्ण राज्यभर फक्त ई राशन कार्ड अस्तित्वात येणार आहे. बघा, आता सगळ्या राज्यामध्ये फक्त आणि फक्त ई राशन कार्ड वापरण्यात येणार आहे. त्याच्याशिवाय अन्यथा कोणतं म्हणजे पिवळं, शेंद्रं, पांढरं असं कोणतंच राशन कार्ड वापरण्यात येणार नाही आहे. तर मंडळी, हा होता आजचा व्हिडिओ की तुमची कोणती सेवा आता बंद होणार, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळालीच असेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्यासाठी तुमचं मनापासून धन्यवाद. चला मंडळी, तर भेटते तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा.